मी शैलेंद्र मोरे, रिपब्लिकन जनशक्ती पक्षाचा प्रदेश अध्यक्ष आहे. Firoz Mulla, Republican Party of India Sachin Kharat गटाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आहेत. Rajabhau Kamble, Ravi Kamble रि Republican Party of India Gavai गटाचे पुणे शहराचे अध्यक्ष आहेत.
Ravi Kamble.
भीम आर्मी बहुजन एकता मिशनच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नीताताई आडसुळे आहेत. लेणी संवर्धक दीपक गायकवाड या ठिकाणी आहेत. पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते संजय ववाळ या ठिकाणी आहेत. बहुजन सुरक्षा दलाचे आशुतोष भोसले या ठिकाणी आहेत. रिपब्लिकन जनशक्ती पुणे जिल्हा अध्यक्ष माऊली उर्फ किसन भोसले या ठिकाणी आहेत. आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती या समितीच्या माध्यमातून चारशे पाच मंगळवार पेठ, मालधक्का चौक, पुणे या ठिकाणची आठ हजार नऊशे चौरस मीटर, जवळजवळ अडीच एकर जागा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक विस्तारीकरण भवनसाठी काँ काँग्रेसच्या काळामध्ये तत्कालीन दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी मान्यता देऊन स्मारकासाठी त्या ठिकाणी आरक्षित केली होती. त्याला पुणे महानगरपालिकेने दोन हजार आठ साली सभागृहामध्ये ठराव करून मान्यता दिली. झोन गेला. दोन हजार तेराला तो झोन कायम झाला. दोन हजार सोळाला आत्ताचे मुख्यमंत्री आणि त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सोळाला त्या प्रस्तावाला मान्यता दिली. परंतु दोन हजार सतराला गैरमार्गाने ह्या जागेचं आरक्षण उठवून, सांस्कृतिक आरक्षण उठवून व्यावसायिक आरक्षण करण्यात आलं आणि सुधारित आराखड्यामध्ये ही जागा व्यवसायासाठी बिल्डरला देण्याची त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू झाली आणि त्या ठिकाणी ह्या विस्तारीकरण आरक्षित जागेचा भ्रष्टाचार सुरू झाला. आणि हा भ्रष्टाचार सुरू होत असताना, सुधारित आराखडा पुणे महानगरपालिकेचा होत असताना पुणे महानगरपालिकेमध्ये हा ठराव सर्वसाधारण सभेमध्ये आला असताना त्या ठिकाणी आंबेडकरी विचाराचे जे नगरसेवक होते, मग ते कोणत्याही पक्षाचे असो, त्या आंबेडकरी विचाराच्या नगरसेवकांनी, विशेषतः बौद्ध समाजातल्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी विरोध का केला नाही? आणि तेच लोक या आंदोलनामध्ये पंधरा ऑगस्टपर्यंत आंदोलनात होते. ही समाजाची दिशाभूल आहे. तरीसुद्धा आम्ही सर्व त्या आंदोलनामध्ये असणारे कार्यकर्ते, आम्ही एक समाजाची वास्तू होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचाराची वास्तू होऊन त्या ठिकाणी बाबासाहेबांचा इतिहास येणाऱ्या पिढीला समजणार आहे. बाबासाहेबांच्या विचाराचं जतन होणार आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार आहेत. विद्यार्थी असतील, M P S C U P S सीचे विद्यार्थी असतील, बाहेरून येणारे हे मेडिकल इंजिनिअरिंग वेगवेगळ्या व्यवसायासाठी व्यावसायिक शिक्षणासाठी येणारे गोरगरीब विद्यार्थी असतील, त्यांना राहण्यासाठी त्या ठिकाणी वसतिगृह व्हावं, त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम व्हावेत की जेणेकरून समाजाचं प्रबोधन होईल, असं असे विविध कार्यक्रम आम्ही शासनाला दिलेले आहेत. आणि अशी वास्तू होत असताना हे जे समाजामधले जे काही दिशाभूल करणारे जे लोक आहेत या लोकांच्यामुळं ही जागा गेली अशी आमची भावना झाली. म्हणून तेरा तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून या सर्व प्रक्रियेच्या विरोधात राज्य सरकारने विस्तारीकरणाला जागेचा अध्यादेश काढावा या कारणासाठी आम्ही बेमुदत जन आक्रोश आंदोलन समविचारी पक्ष संघटनेला घेऊन करणार आहोत. त्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे लोक येणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे लोक येणार आहेत, व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोक येणार आहेत, संभाजी ब्रिगेडचे लोक येणार आहेत, कम्युनिस्ट लोक येणार आहेत, जे समविचारी लोकशाहीवादी लोक आहेत, संघटना आहेत, ते लोक येणार आहेत. जवळजवळ बहात्तर बौद्ध विहाराच्या प्रतिनिधींनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे आणि ते लोक अजूनही बौद्ध विहारामध्ये ह्या मॅसेज देण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि या आंदोलनाची व्याप्ती सरकारने लक्षात घेता एकोणतीस तारखेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक विस्तारीकरण भवनचा अध्यादेश काढावा, अन्यथा सरकारला नामुष्कीला सामोरं जावं लागेल. या शहरामध्ये जो काय परिणाम होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, ही संपूर्ण जबाबदारी एन जी व्हेंचरची असेल आणि राज्य सरकारची असेल.